जुनी मिल नावाने सोलापुरात ओळखल्या जाणाऱ्या जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती सोलापूर या ट्रस्टच्या जुनी मिल कंपाऊंड, कंबर तलाव, हिरज रोड, जुनी पोलीस लाईन, धरमसी लाईन अशा विविध पाच ठिकाणी उच्च न्यायालयाकडून घेतलेल्या जागा आहेत. परंतु नगर भूमापन कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या संगनमताने खोट्या कागदपत्रांवर कुमार करजगी यांनी बोगस उमा सहकारी गृहनिर्माण संस्थेचे नॉमिनी म्हणून नावे लावून नागरिकांची फसवणूक चालवली आहे. या ठिकाणी अस्तित्वात असलेली सर्व बांधकामे ही अवैध आहेत व लेआउट निष्कासित करण्यात आलेली आहेत. या जागांमधील सर्व व्यवसाय अवैध पद्धतीने चालू आहेत. या ठिकाणी बऱ्याच शैक्षणिक संस्था अवैधरित्या सुरू आहेत. या सर्वांची तक्रार जुनी मिल ट्रस्टचे सचिव डॉक्टर संदीप आडके यांनी जिल्हाधिकारी यांना नुकतीच केली आहे. याच जागेत अवैधरित्या सुरू असलेल्या नागेश करजगी ऑर्किड स्कूल येथे एक व दोन जून दरम्यान जिल्हास्तरीय बाल महोत्सवाचे आयोजन केले आहे. तसेच नुकतेच जुनी मिल कामगार वारसदारांना या जागेमध्ये घरे बांधून देणार अशा अफवा पसरवल्या जात आहेत. नागरिकांनी आपल्या पाल्यांना अशा बेकायदा ठिकाणच्या कार्यक्रमांमध्ये पाठवू नये. तसेच येथील शाळांचे भवितव्य धोक्यात आहे व नागरिकांची फसगत होऊ नये. या जुन्या मिलच्या जागेबाबतीत कोणतेही व्यवहार करू नयेत अशा सक्त ताकीद धर्मादाय आयुक्त व उच्च न्यायालयातर्फे देण्यात आली आहे. या जागेत केलेल्या घोटाळ्याबद्दल कुमार करजगी व सुरेंद्र कर्णिक यांचा जामीन रद्द होण्याच्या बेतात आहे. नगर भूमापन कार्यालयातील हा घोटाळा लवकरच बाहेर काढणार आहोत व जुनी मिल ट्रस्टच्या सभासदांनी या जागेतील प्लॉट वितरणाबाबत ट्रस्टने रविवार दिनांक नऊ जून रोजी संध्याकाळी पाच वाजता समाज कल्याण केंद्र, रंगभवन, सोलापूर येथे सभा आयोजित केली आहे, असे जाहीर प्रसिद्धीकरण जुनी मिल ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.